जातूभर आमच्या मालकेत आयाना आंबाडीची पाना सांगल्या जातूभर. ती असला तर आखी आंबाडे नेले माणसाने. माणसाय ना सांगून सांगून हे दोन तीन पाना थोडी बिडी नेतो. ती असला लखबर आहे पण त्याची आखी माणसं आहे फुला कुठे नेल्या. हा दसरा आला ना तुलाच फुला नेली. एक फुल आहे थोडा कन्याव पण माझी आयटम होती पण ते लग्नातच सोडून दिली. घेतो then एखाद्या आयटम. भाजीला आंबाड गेली, आयटमला फुल गेला. जातो बरं आता.
च्या आईसला याचा कवर तर जाम आहे. ए विशाल, कवर तर दे ना काय.
वर then, पण जर भुलला तर शंभर रुपये देशील मला.
च्याला यो लगेच शंभर रुपये मागवतो.
घे चल, पण मग भुलवजच नको.
हा चालेल. आईसला याचा कवर तर भुलला, यांना तर भांडू भांडून दिला. माल तर गवसाय लागल, यांना तर भांडू भांडून दिला.
भाजीला आंबाड गेली, आयटमला फुल गेला. त्यासला त्यासला कमी जरा हा कवर लागला का?
ए तुझा कवर भुलला.
तरी मी सांगला ना की कवर भुलवशील असा. चल चला.
चला गवसा.
ए हा तर कवर माझा आणि हा कवर तर मग माझ्या इथं फार जोरात लागला.
ए जया, कवर देतोस का ना?
नाही दे, माझ्या इथे फार जोरात लागले. ए आयटमला फुला नाही ला ते आहे ना आंबाडी सांगेल ती पण आहे ना. आता तुला कवर पाहिजे ना, घेच जा कवर.
ए जया, कवर आणून देतोस का ना?
ना.
नाही दे. देतोस का ना?
त्या असला या फार मेरला यान कवर आणून दियास लागल. थांबा देतो आणून. हा त्या असला तर यांचा कवर आणून दियास लागल. माझ्या हात कोण लावला?
तुला मिक्सर घेत नाही.
हो कौराव गेला तर आलाच नाही.
चला आपल्या घरी. ए घरी नाही, त्याला गवसाय जायला लागल.
जंगलात भूत राहिलं ना.
ए भूतभीत काय नाही राहत, चला. माझी तर फाटली, पण जर मी यांना सांगला ना त्यांची पण माझ्या बरोबर फाट. चला गवसायला जायला लागल.
इकडच विशालची गँग गेली आणि जया गेला जातेस ना तिकडे झेडझ बिडझ गेला. ए विशाल, इकडे जया कधी गेला तुम्ही इकडे आज नाही.
हा अरे आम्ही त्यालाच गवशीत आला, त्यांना आमचा कवर दिला अल्पोटून त्या आणायला आला तर त्याला त्यालाच गवसाय आला.
चला बरं गवशीत.
चला चला.
ए चला ना पट. ए जया चल ना घरी, माहित ना तो काय करे तुया खायला बसत्यात. चल ना घरी.
चला चला. अरे आता कवर आणायला गेलो.
चला. काय रे? अरे आपल्या त्या आदरात गेलो तू एक काकडी नाही सापडली, सापडती तर खातो.
ए अरे आपल्या त्या चवलीच्या शेंगा आणील त्या काढा ना, खाऊ थोडा बिड्या.
नाही इकडे ठेवल्या. शेंगा खान घ्या, शेंगा घ्या, एक एक खान घ्या थोडी बिडी
द्या खा.
ए. आणि काल ते आपले ते जंगलात गेलो तो त्या कसा रे असा मोठा डोळ्यांचा भूत.
हो ना रे.
मग कसा त्या ए आणि अंधारात आणि पटकन आला बिला तर त्याची गोट नाव काढ जा.
ए त्याची हो
अशी गोड ना गोडा आपल्या गावाची बाजूला लाव, लांबा लाव.
ए ए गोट नाव काढ रे.
हो चला चला चला.
चला, टाइम झाला. चला गाड्या काढा आपल्या.
गाडी एकलीच आणले ना.
चला थांबा. ए ती पण
ए पण आपल्याकडे तर एकलीच गाडी आहे आणि आता किती, एक दोन तीन चार पाच जण. तिकडनं येता कसं आपलं तीन जण आलो, मग दोन जण. ए आपले दोघं इथेच थांबू, तुम्ही तिघ जण जाता पहिल्यांदा. हा आम्ही इथे तुमची वाट पाहत आहोत.
नाही दोन हजार एकशे आठ
ए सावकाश गाडी चालू कर, तुला माहित ना आपल्या आपण कधी गाडी गेली माहित ना. सावकाश गाडी चालू कर. जा हो सावकाश सावकाश जा, हळूहळू जा.
हा चालला हा जा जा लवकर रे.
हा जा जा.
हा कधी गेलाय नाही सोडायला, अजून पहा ना किती टाइम झाला. तुला कंटाळा आलाय का नाही उभा राहून राहून?
मला पण जाम कंटाळा आलाय.
चल मग ते तिथे बसून घेऊ.
चल चल.
चल. आयला आता हा पण कधी गेलाय ना. तुझ्या मोबाईल आहे का नाही?
मोबाईल आहे ना, थांब फोन करू दे.
फोन कर. हा
अरे ह्या फोन पडू पडू नाका फुटलाय ना.
हा लाव लाव.
अरे ह्या रिचार्जही खपलाय.
रिचार्ज नाही ना, फोन करायला निघलाय. थांब मी करीत, थांब.
तू कर तू कर.
पण तिचा नंबर
नंबर आहे ना, हो तुझी ना.
काय? किती एक नंबर त्र्याण्णव ना?
हा
लागला लागला लागला.
लागला.
मी सांग एवढा टाइम झाला काय झाला नाही. हॅलो
हा थांब ना थोडं आलो. हो आलो.
ते आले आणि किती टाइम लावला?
तिथे पेरकी सापडली तिनं मला.
कुठे रे?
मगाशी.
ए फिरकी नाही, तिचा डोळा मोठा होता.
हो मोठा आहे.
ए मोठा डोळा आपल्या त्या तिच्या तिथे नाही तीच होई कसं असणार ना. त्या भूता होती ना, तिचा असना मोठा डोळा होता. पण मी लगेच ओळखली. चला बरं तिथं, चला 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 जाऊ चला चला. ते होती तिचा ना. चला ना पटी.
हा, थांब थांब थांब. हा, थांब. त्याला बरा झाला आपल्या घरी पोहोचलो. आपल्या मागून बिगून तर नाही ना आले? हा, त्याला बरा झाला आपलं पोहोचलो घरी. फार घुमलो ना? हो, बसा इकडे बसा.
बसा बसा.
ए, अरे मला मूत लागले, थांबा इथं दोन मिनिटं, आलो लगेच. लवकर ये. आलो आलो.
Camera start.
थांब ना ईशाल, आलो ना.